आज आम्हाला पूजेसाठी बोलवण्यात आलं होतं, ज्याच्यात आम्ही जी पण सामग्री यूज होणार आहे पुढे बिल्डिंगमध्ये, त्याचं पूजा आमच्याकडनं करण्यात आली आणि I guess the experience has been really good till this point of time.
म्हणजे घर घेण्याआधी आमचं दोघांचंही एक अ, स्वप्न होतं की एक घर बघता क्षणी आवडलं पाहिजे आणि ते सॉलिटेअरच्या बाबतीत अ, पूर्ण झालं.
मी आज इथं सॉलिटेअरमध्ये आलो होतो. आम्ही फ्लॅट बुक केलेला आहे, तर त्याकरता भूमिपूजनाचं निमंत्रण आम्हाला मिळालं, त्यावरून आम्ही इथं आलो. आजचा अनुभव हा एक युनिक अनुभव म्हणता येईल असा होता, कारण आतापर्यंत आम्ही कुठेही असं पाहिलं नाही की ज्यांनी फ्लॅट बुक केलेला आहे अशांना बोलवून त्यांच्या हस्ते भूमिपूजनाची जी परंपरा आपल्याकडे आपल्या संस्कृतीत आहे त्याचं पालन केल्याचं किंवा असं कोणी केल्याचं मला कधीच माहीत पण नव्हतं. आज पहिल्यांदा असा अनुभव आला.
आणि आम्ही पूजेसाठी आलो, तर आल्यापासून तर आत्तापर्यंतचा अनुभव खूप छान राहिला. सो त्यांनी आमचं आल्याबरोबर खूप छान प्रकारे स्वागत केलं, पुष्प अ, दिलेत आणि त्यानंतर आम्हाला आमच्याकडनं पूजा करून घेतली आणि पूर्ण विधिवत पूजा झालेली आहे आणि अनुभव आमचा खूप छान आहे आणि हे आम्हाला थोडं सरप्रायझिंग होतं. सो हा आमचा पहिलाच वेळेसचा अनुभव आहे सॉलिटेअरसोबत. So we are happy, we are content. Thank you so much.
जसं आम्ही कारमधून उतरलो तसं आमचं welcome एकदम वाजत गाजत झालं आणि एकदम सरप्रायझिंग होतं असा हा एलिमेंट. आणि ही जी पूजा झाली ही अ, म्हणजे असं वाटत होतं की आपल्या घरातलीच पूजा आहे आणि अ, एकदम छान, अप्रतिम.
आल्यास आम्हाला अशी पॉझिटिव्ह वाईब मिळाली आणि आम्ही लगेच ते बुक केलं. आणि आजचा एक्सपिरियन्स तर खूपच म्हणजे प्लेझेंट सरप्राईज होता. आम्ही असं एक्सपेक्टच नव्हतं केलं की एवढं काही होणार आहे. जस्ट एक अ, जाऊ आणि काहीतरी एक इव्हेंट होणार छोटासा असं वाटलं होतं. आमच्या मुलीला पण खूप आवडलं आणि thank you Vaibhavi and Solitaire team for this wonderful experience.
प्रसन्न वाटलं आणि पूजाही छान झाली. अ, पायाभरणीला बोलवलं याचं खूप आम्हाला कौतुक वाटतं आणि सॉलिटेअरचं त्याबाबत खूप खूप माझं आभार आहे त्यांना.
खूप सुंदर पूजा होती. सागर संगीत पूजा झाली and it was a very warm welcome. We didn't expected.
आताचं जे जे स्वागत झालेलं आहे, ढोल ताशा, हे तर आम्ही कधी एक्सपेक्ट केलेलं नव्हतं आणि म्हणजे हे आमच्यासाठी खरंच फार आनंदाची गोष्ट आहे. आणि आज आम्ही बुक केल्यानंतर आम्हाला खरंच बरं वाटतं की आज आम्ही इकडे फ्लॅट बुक केला सॉलिटेअरमध्ये. Thank you very much.
आजचा भूमिपूजनाचा, पायाभरणीचा जो एक्सपिरियन्स होता, खूप छान होता. आधी आम्हाला कॉल केला गेला, तो आमच्या स वेळेनुसार हा वेळ मॅनेज केला गेला आणि बुकिंगपासून तर आत्तापर्यंतचा आमचा एकदम सुखकर प्रवास.